मग सांगा, या इथं हस्तक्षेप करण्याचं कारण काय?
आपला पूर्ण परिचय करून द्या.
राक्षस कुलात माझा जन्म झाला.
हा?
ऋषी माझी पितृदेवता आणि त्यांचा पुत्र प्रचंड केतू अशी माझ्या देहाला संज्ञा.
राक्षस कुल उत्पन्न प्रचंड केतू याला संज्ञा. एकंदरीत आपण सम्राट दिसतात.
बरोबर.
या वेशभूमीवरून सुवर्णमंच अगदी किरीट मस्तकावर परिधान केला.
मंत्रापुरता राज करता आम्ही.
राज राजेश्वरांमध्ये सम्राट घडले गेले, देवता सम्राटशाही निर्मिले आणि असं असताना राक्षस कुलात सुद्धा आता सम्राट जन्माला येऊ लागले, ही आश्चर्याची गोष्ट आहे.
बरोबर आहे. आता तुमच्या दिवस वाईट यायला सुरुवात होणार आहे, कारण राक्षस कुलात आता सम्राट निर्माण व्हायला लागले.
तुमच्या पण राक्षस हो, तुम्ही राक्षसी वृत्तीचे आहात असं बोललं तर काही वावगं ठरणार नाही,
काय ते? आणि मला वाईट वाटणारही नाही.
कारण अल्पमूर्तीच्या मस्तका रवरवणारे अविचल इकडे हे कोणत्या गुरुनं सोडिले हे आम्हाला ज्ञात नाही. पण राक्षस कुलात तुम्ही जर जन्माला आला तर सांगा हो, ही राक्षसांची जागा आहे का?
वा, रास्ता भ्रष्ट केलास राजा. या विश्वाच्या ठिकाणी राक्षसांनी फक्त अरण्यातच राहावं असं आतापर्यंत तुमचं समज होता, तुमचं मत होतं.
मग
पण ते तुमचं मत उभारून आता राक्षसांनी सुद्धा सत्ता निर्माण करावी हा आम्ही धरलेला हेतू मनाशी, आणि तो हेतू पूर्ण करण्यासाठी आमची जागा नसून सुद्धा या जागेवर आम्ही आलेलो आहोत.
काय ही जागा आहे ती देवराजांची आहे, देव साम्राज्याची जागा आहे.
काय ते? शबास.
या जागेवर आपण आलात, नेमकं आपला उद्देश काय, काय मिळवायचंय आपल्याला?
एकच एकच देवतांचं आधिपत्य मिळवायचं आम्हाला. एका काळात देवतांच्या राजगादीवर विराजित झाला असेल, विश्वाच्या ठिकाणी सत्ता असेल ती फक्त या प्रचंड केतूची सत्ता, आणि तीच सत्ता विश्वाच्या ठिकाणी आम्हाला प्रस्थापित करायची आहे.
प्रचंड केतू म्हणजे एकंदर इंद्र पदासाठी हा आटापिटा तुझा चालू आहे.
काय ते? सत्यदेव,
इंद्र हे पद आहे, तुला इंद्र पद हो की पदावर बसणारी व्यक्ती हवी?
तुला काय खायची आहे?
हा
इंद्र पदावर बसलेल्या व्यक्तीला काय खायचं आहे?
हम्म
इंद्र पद हवंय, ही जागा हवी आहे.
हे पहा, आता एक गोष्ट लक्षात ठेव, इंद्र पदावर समजा तुला अधिष्ठित केलं, बसविलं, इंद्र पदाचे वैरी पुष्कळ आहे, एकापेक्षा एक पाताळातून असुर धावत येतील आणि पुन्हा तुझ्यावर स्वारी करतील.
शबास.
हे चांगल्याच नव्हे, हे घातक आहे.
राजा, जीवनात धोके पत्करण्याचे.
हा
सवय आम्हाला आहे. तेव्हा जे काही धोके निर्माण होतील ना, आमच्या बुद्धिमत्तेप्रमाणे आमच्या पराक्रमानं ते आम्ही दुरापास्त करू.
हा? येणाऱ्या वैराला प्रतिकार करण्याचं राक्षस कुलाचं सामर्थ्य आहे. आतापर्यंत बरेच राक्षस कुल मानवावर देव साम्राज्यावर चाल करून आले.
बरोबर?
ते का मेले?
तुम्ही मारलात म्हणून गेले, उगाच गेले.
कारण एकानं भांडण होत नाही आणि अशा विचारी सर्पांना मारावंच लागतं.
हम्म शबास.
जो जगात दुसऱ्याला उपद्रवी ठरतो त्याला आम्हाला गुरुदेवताने सांगितलेले, यांची शिर मारा आणि राक्षस कुल आधी संपवा.
अरे मला सांग, एखाद्याचा उपद्रव जर का झाला असेल तर त्याला मारावं हे योग्यच आहे.
हा?
आज तुला उपद्रव काय काय झाला? आम्ही संघर्ष करतो याच्याशी, तुझा तुला उपद्रव काय?
ऐका, देवतांचे राजा क्षत्रियांचे मित्र आहे.
शबास.
ही पूर्वपुण्यापासून चालत आलेली आहे. देवतांना सहाय्य केलं नसेल तर तो आमच्या कुळाचा अपमान आहे. आणि राक्षस कुलात तुम्ही जन्माला आला काय हो? अरण्याच्या ठिकाणी तुमचं वसतिस्थान, अरण्यात अनेक राक्षस आहेत.
बरोबर.
हे तुम्ही राक्षसाची झालात कसे?
एक गोष्ट लक्षात ठेव, एखाद्यावर जन्माला आल्यानंतर जे संस्कार घडतात त्या संस्काराला तो वाढतो आणि त्याच्या वृत्तीवरून तो कोण आहे हे ठरवला जातो. आमच्यावर तसे संस्कार झाले, आम्ही राक्षसी वृत्तीनं वागू लागलो, विश्व आम्हाला राक्षस म्हणून संबोधू लागलो.
आता असं करा, संस्कार देणारी व्यक्ती बोलवा, म्हणजे माणूस तरी व्हा नाही तर देव तरी व्हा.
हम्म? गरज नाही आम्हाला संस्कार करणारी व्यक्ती पाहिजे.
हा? परिवर्तन महत्वाचं आहे. राक्षस होण्यामागचं कारण तसं आहे.
हम्म?
ज्या ब्रह्मदेवानं सृष्टी चराचराची उत्पत्ती केली तिथं अनेक यक्ष किन्नर गंधर्व राक्षसी नावाची उत्पत्ती सुद्धा केली.
शबास.
ती प्रथमतः तुम्ही राक्षस नव्हे, तुम्ही रक्षक आहात.
शबास,
आणि सप्त समुद्राच्या मध्यातील असणारी बेट, या बेटात रक्षण करण्याचं काम तुमच्या कुळाला नेमून दिलं. पण काय झालं, रक्षण करण्याचं सोडून तुम्ही इतरत्रांना भक्षण करू लागला. म्हणून पुन्हा शाप मिळाला, तुम्ही रक्षकाचे राक्षस झाला म्हणून उन्माद माजविला. तेव्हा पूर्व कुळ शोधा, शहाणे व्हा, म्हणजे जीवनात करीला.
चांगलं बोललो.
चांगलं बोललं, मार्गावर आणलो.
आम्ही आम्ही रक्षकाचे राक्षस झालो, आता राक्षसाचे पुन्हा रक्षक व्हायचंय.
हा
आणि ते कसे होऊ तर या विश्वाच्या राजगादीवर बसल्यानंतर विश्वाचे रक्षण करते आम्ही होऊ.
कसं आहे
म्हणजे जे आम्हाला आतापर्यंत राक्षस म्हणून संबोधत होते, उद्यापासून ते रक्षक म्हणून संबोधत.
तुमचा गैरसमज आहे. राजगादीवर तुम्ही बसणार आणि रक्षक म्हणून जगाला तुम्ही सांभाळणार.
बरोबर.
ज्यांच्या मनात राक्षसांबद्दल कवडी मोलाची किंमत नाही अशा राक्षसानं देव साम्राज्याच्या गादीवर बसला तर शिंग नसलेल्या बैलासारखा दिसला.
शबास. एक गोष्ट लक्षात ठेव, व्यक्ती कोण आहे याच्यापेक्षा त्याचं पद काय याला हे विश्व जास्त मान सन्मान देत.
हा? हा?
हा,
पदाचा ज्यावेळी अहंकार होतो त्यावेळी ते नष्ट होतं. आतापर्यंत पद मिळवण्यासाठी बऱ्याच जणांनी अहंकार केला, बरेच इंद्र तिथं प्रस्थापित झाले, कुणाला पद सांभाळता आलं, कुणाला आलं नाही. शेवटी वैकुंठीच्या नारायणाला अगदी काळकुट रूप धारण करून बसावं लागलं पर्यायी, त्यालाही ते जमलं नाही. तेव्हा तुम्हाला राक्षसांना जमणार नाही, प्रामाणिक सद्भावना आहे. आणि काय आहे माहितीये, पद मिळवायचं हे सर्वांना ज्ञात आहे, पण कसं हाताळायचं बऱ्याच जणांना माहित नाहीये. त्या दिवशी तुम्ही नंतर बसा
हे बघ, प्रथम मिळवीन, हाताळण्याचा प्रयत्न करेल, जमला तर हाताळण्यापेक्षा पुन्हा याला बोलवीन.
त्यांना. मग हे तुम्हाला काय सांगते माहितीये, मी काशी क्षेत्राच्या पुण्यभूमी शंभर यज्ञ केली, तुम्ही जाऊन करणार
ते गरज नाही मला. सारा काही भक्तीलाच मिळवावा असं कुठे सांगितलं नाही.
प्रचंड केतू
याला भक्तीला मिळविला, मी शक्तीला मिळवीन.
शक्तीनं मिळवण्यासाठी बरेच जण आले, पण भक्तीशिवाय कोणाला साध्य झालं नाही. परमेश्वर भक्ती पाठीशी असल्याशिवाय कोणी लौकिकास पात्र ठरला नाही. पण मला सांगा, अनेक राक्षसांना ब्राह्मण जे यज्ञ हवन करतात त्यांचे यज्ञ उद्ध्वस्त का केले हो?
एकाच गोष्टीसाठी ब्राह्मण देवतांची स्तुती करतात, देवतांच्या नावाला यज्ञयाग करतात, यज्ञात अभिभाव देवतांच्या नावाला देतात, जेणेकरून देवशक्ती प्रबळ बनते.
हम्म. हो हो, खरंय.
आतापर्यंत आम्हा राक्षस कुलातील प्रत्येक वीराला कुठेतरी अपयश प्राप्त होतंय, याच्या मुळाची कारणीभूत जे ब्राह्मण आहे.
ब्राह्मणाला यज्ञ करावा, आविर्भाव देवतांना मिळावा म्हणून देवशक्ती वाढते. काय झालं माहितीये, मरुभूमीवरचे ब्राह्मण यज्ञ करत होते, तुमचं राक्षस उन्मत्त झाले, यज्ञाचा उद्ध्वस्त करू लागले, यांची शक्ती कमी झाली, म्हणून आम्हाला खाली वर यावं लागलं.
हम्म शाबास. म्हणजे यांची शक्ती कमी झाली, त्या शक्तीला पाठबळ देण्यासाठी आपण आलो.
हा, आम्ही आलो,
मग राजे, इथं तुम्ही आला ते फक्त मृत्यूच्या दाड्या द्याला देऊ याचा विचार करा.
मेलो तरी भेटत नाही. मृत्यू अटळ आहे, तो आज येऊ दे, नपेक्षा काही वर्षांना येऊ दे, मृत्यूची भीती जो धरितो त्याला समृद्धीचा जीवन कधी जगता येत नसतं.
शाबास.
हे इंद्रपद सांभाळणं एवढं सोपं नाहीये. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे देवरात पार पाडतात. त्याचं ज्ञान नसेल तर राजगादी मागण्याचा अधिकार तुम्हाला पोचत नाही. चला म्हटलंय, तुम्हाला उत्तर द्या.
ए राजा धर्मसेन, आतापर्यंत विश्वाच्या ठिकाणी आम्ही राक्षस जी बुद्धिमत्ता प्राप्त झाली त्या बुद्धिमत्तेच्या जोरावरच जीवनाची वाटचाल करत आलो आणि त्याचप्रमाणे याच्या पुढे जीवनाची वाटचाल करणार आहोत.
काय ते कोणत्या रीतीने करणार आहे हे धर्मसेनाला पाहिजे. म्हणून या तुझ्या भ्रमकल्पना हे पाताळाची करून टाकण्यासाठी चेतुनी क्षीरकमल.
गेलं
अजिंक्य तारा अजिंक्य धारा अजिंक्य नभांगणी, अजिंक्य तारा अजिंक्य धारा अजिंक्य नभांगणी, लोकराजा ये स्वर्गा लोकराजा ये स्वर्गा. पूर्व तुम्ही काळा रसिक माझा पूर्ण झाला राजा तुझा, रसिक माझा पूर्ण झाला राजा तुझा अंगणी, लोकराजा परतून ये रे ये रे स्वर्गा. काय म्हणतात
राजा धर्मसेन, तुझ्या माझं काडी मात्र वैरत्व नसताना निर्माल्य देशाचा त्याग केलास आणि या इंद्र दरबार येऊन माझ्याशी वैरत्व घेतलंस.
बोल.
माझ्या प्रचंड केतूचा सुद्धा तुला आव्हान आहे.
असं कोणतं?
अरे तुझ्या सहित तुझ्या निर्माल्य देशाचा विध्वंस.
आ हा.